आपण म्हणतो की बरेचसे जण असतात की गाणं आणि खाणं बास, अजून जगायला काय पाहिजे नाही का? तर गाण्यातून व्यक्त झालेल्या नेहाताई आणि त्यांच्याच शेजारी बसलेल्या मधुराजी यांना मी विनंती करते की एक दोन मिनटं आपण सगळ्यांशी संवाद साधावा. रेसिपी तर आपण बघतच असतो, मला वाटतं हजारो रेसिपीज आज त्यांच्या यूट्यूब चॅनलवर आहेत आणि त्यामुळे आपण मस्त खातो आणि स्वस्थ राहतो. मधुराजी.
नमस्ते. इथे उपस्थित असलेले अ, सर्व मान्यवर आणि अ, सर्व वयोगटातील माझे मित्र आणि मैत्रिणी, सर्वांना नमस्ते आणि खूप मनापासून शुभेच्छा. आणि अ, जसं आता अ, नेहाजी म्हणाला की मला बोलता येत नाही, तसंच माझंही काहीसं झालं, असं वाटलं की इथे काउंटर असतं ना, आत्ता मी धडाधड धडाधड चार पाच पदार्थ करून दाखवले असते, अ, ते जास्त मला सोपं गेलं असतं काही चार शब्द बोलण्यापर पेक्षा. अ, पण अ, आपण संगीताबद्दल बोलतोय, मैफिलबद्दल बोलतोय, तर माझ्यासाठी अ, मी जे पदार्थ करते ती माझी मैफिलच असते. सो तिथे आमचे सूर जुळतात असं मी काय म्हणते की अ, तेल छान तापलं पाहिजे आणि यामागे विज्ञान देखील आहे. जसं आत्ता आपण मागे अ, बोललो होतो बॅकस्टेजला की पूर्वीच्या काळी थर्मामीटर किंवा तापमापी आपण वापरत नसू. सो मग त्याचं परिमाण काय, तर हात लावून किती तेलाची वाफ. बरं, त्या फोडणीमध्ये मोहरीच आधी का जाते, कारण मोहरीमध्ये हलक्या प्रमाणात पाण्याचा अंश असतो. अ, जेव्हा अ, त्याला एक किमान एकशे तीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस तरी तेल तापलं गेलं पाहिजे, मगच ती मोहरी फुटते. म्हणजे आपल्या पूर्वजांनी किती तो छान एक अ, बेस किंवा एक रोडमॅप सेट केला आहे की तेल तापलं कसं ओळखायचं, तर मोहरी घालायची. सो माझ्यासाठी ही स- अ, पदार्थांची मैफिल असते. तेल छान तापलं पाहिजे, मोहरी मस्त तडतडली पाहिजे, जिरं फुललं पाहिजे, कढीपत्ता म्हणजे माझ्यासाठी दिवाळीच असते, कढीपत्त्याचा जो आवाज घेणं. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे खमंग फोडणी बसली की त्याचा जो रुचकर स्वाद सगळीकडे दरवळतो, ती म्हणजे अ, मनापासून आलेली दाद आहे असं अ, मला वाटतं आणि ती आपली नाही तर सगळ्यांचीच असते. सो इतकंच बोलून मी थांबेल आणि <laughs> thank you.